हाय, हॅलो, नमस्ते. मी रेखा स्वागत करत आहे पुन्हा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर चला, झालेली आहे आपले दिवसाला सुरुवात. आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा ते पावणे सातचा टाईम झालेला आहे आणि रविवार आहे, तर आज मुळातच सर्वांना सुट्ट्या असणार आहेत. तरीही त्यावेळेतून आपला वेळ काढायचाच आहे स्वतःसाठी आणि exercise मात्र करायचीच आहे. तर चला, मी तुम्हाला हे करण्यासाठी आज घेऊन आलेले आहे परत एकदा पूर्ण बॉडी फॅट हे होण्यासाठी exercise. <laughs> तर गाणे लावायचे आहेत आपल्याला, असेच करायचे नाही आहे. जे आपले आवडीचे गाणे असतील ना ते गाणे लावायचे आहेत आणि मस्त हसत खेळत आपल्याला exercise करायची आहे. मध्ये मध्ये काय वाटलं तर थोडाफार ब्रेक घ्यायचा आहे, जसा की मी घेत आहे, पाहू शकता. आणि सुरुवातीला आपल्याला आपली बॉडी एकदम अशी हे झालेली असते रात्रभर झोपल्यामुळं यामुळं, तर गरम करून घ्यायची आहे. काही करू शकता त्यावेळी तुम्ही, थोडंसं जम्पिंग जपांग करा किंवा डान्स करा किंवा जसं तुम्हाला वाकता येईल, हलता येईल, जसं पाहू शकता मी ही करत आहे त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. काही करा, पण बॉडी थोडीशी अगोदर आपल्याला गरम करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला exercise ला सुरुवात करायची आहे. तर पाहू शकता मी कशा पद्धतीनं करू देत आहे, क करीत आहे. हे आपल्याला पाच पाच वेळा जरी केलं तुम्ही तरी पण आपल्याला म्हणजे म्हणतो ना जी इंजरी होणार नाही यासाठी मी करून घेत आहे. असं म्हणजे चौकून फिरवून घ्यायचं आपल्याला, जसं वाकता येईल तसं वाकून घ्यायचं, मागं मोरी म्हणजे पूर्ण शरीर असं आपलं हे झालं पाहिजे, लवचिक झालं पाहिजे. म्हणजे जसं कुठं बघा असं एकदम असं हे दांड वगैरे राहिलं नाही पाहिजे, यासाठी आपल्याला सुरुवातीला हे करूनच घ्यायचं आहे. आणि मग हे जरा झालं तर मग आपल्याला इंजरी होण्याची अजिबात शक्यता नाही एकदा बॉडी आपली गरम झाली की. आणि होईल तितकं exercise आपल्याला ही सकाळीच करून घ्यायची आहे, कारण सकाळी बघा आपलं खाली पोट असतं, तर रिकाम्या पोटी exercise केलेली खूप छान. किंवा नसेल तुम्हाला वेळ तर तुम्ही केव्हाही करू शकता, मग जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल. काही काहींना अजिबात सकाळचा वेळ नसतो, पण थोडंसं लवकर उठ उठलं ना तर वेळ भेटतोच आपल्याला. तर मीही तेच करत आहे. माझ्याकडे सकाळचे मला डबे असतात, मुलांची शाळा असते, क्लास असते, मलाही सकाळचा वेळ नसतो, पण होईल तितका काढण्याचा प्रयत्न करत आहे. मध्ये मध्ये मीही दोन दिवस दुपारच्या टायमाला केलं होतं, पण त्याचा काय मला एवढा इफेक्ट जाणवला नाही. म्हणजे कसं होतं ना, नंतर आळस येतो आपल्याला दुपारच्या टायमाला, सगळी कामं वगैरे झालेले असतात तर आळस येतो. मग त्यामुळं आता ठरवलेलं आहे, म्हणलं आपण सकाळचीच exercise होईल तितक्या अगोदर करून घ्यायची, एक तास तर आपण स्वतःसाठी काढूच शकतो. तर हे जे exercise सांगत आहे मी तुम्हाला, तर ते दाखवत आहे ते कुठल्याही इफेक्टिव्ह एका भागावरती नाही, ते पूर्ण बॉडी वेट लॉस करायचं आहे आपल्याला, कुठल्याही एकच भाग आपल्याला कमी करायचा नाही आहे, तर पूर्ण शरीर आपल्याला कमी करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हे exercise मी दाखवत आहे. तर पाहू शकता ही जे आपण एका प्रकारचा डान्सही म्हणू शकतो, कारण ते एकदम असं exercise exercise म्हणून तर आपल्याला अजिबात मूड राहत नाही. असं जर हसत खेळत केलं तर उल्हासही येतो आणि असा पटकन आपल्याला बॉडी आपली गरम होते आणि असा पटकन घाम येतो.
आणि जी वाकू वाकू बघत आहे ती माझी मुलगी आहे, कारण आज रविवार आहे आणि ती लवकर उठलेली होती, तर ती पाहत होती मला. तर पाहू शकता असं साईडला उभं राहून आहे ना, तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवत आहे मी, साईडने दाखवत आहे आणि हे दाखवत आहे. पाहू शकता किती पटकन असा थकवा येत आहे आपल्याला का मला, कारण शरीरावरती तेवढं आपण हेच काय म्हणतो ते जमा करून ठेवलेलं आहे, तर थकवा तर येणारच आहे. तर थकवा आला म्हणून आपल्याला अजिबात हार मानायची नाही आहे. एकदा आपण चालू केलं, थोडं थोडं घ्यायचा, एक दोन एक दोन एक दोन मिनिट असा गॅप घ्यायचा आहे, तेही सारखं नाही करत राहायचं, पण गॅप जरी घेतला तरी पण सोडायचं नाही, आपल्याला बरोबर करायचं आहे. तर पाहू शकता हे कुठलंही एक पद असं म्हणता येणार नाही की ही इथली चरबी कमी करायची आपल्याला किंवा तिथली करायची आहे. या असं जर ही जर exercise केली आपण तर हाताची होणार, पोटाची होणार, आपल्या पायाची होणार, म्हणजे पूर्ण शरीराची होणार. आणि आपल्याला होईल तितके exercise असंच करायचे आहेत, कारण आपल्या पूर्ण शरीरावरती च चरबी जमा झालेली, माझ्या तर झालेली आहे, असं नाही की फक्त पोटावरतीच आहे, नाही, चेहऱ्यापासून पूर्ण शरीरावरती चरबी आहे. काही काहींच्या ठीक कसं असतं, काही काहींचे फक्त पोटावरती असते, तर तसं नाही आहे माझं. जर तुमचे हे माझ्यासारखं शरीर असेल तर जी मी एक्स मी जे exercise करत आहे त्या तुम्ही नक्कीच करू शकता. आणि आजही माझा फक्त चार दिवस झालेला आहे मला, तर खूप मला असं म्हणजे म्हणतो ना शरीरामध्ये एकदम असं हलकं हलकं वाटायला लागलं आहे. आणि जे सुरुवातीला आपल्याला त्रास होत होता तो अजिबात होत नाही आहे. जरी थांबलं ना तर काही आपल्याला हालचाल करत राहायची आहे, एकदम असं थंड बॉडी आपली पड पडू द्यायची नाही. एकदा गरम केलं, कारण गरम व्हायला खूप वेळ लागतो, तर ते आपल्याला पुन्हा नंतर हे करायचं नाही. आणि हे जर आपण केलं ना, हे तर बघा आपण लहानपणी खेळ खेळायचो शाळेमध्ये, हे आपल्याला करायला लावायचे असं, पण ते आता आपण विसरून गेलेलं. हे ना हे पूर्ण म्हणतो ना पूर्ण शरीराचे असं पूर्ण हे होतं. पोटावरती खूप जास्त ह्यानं इफेक्ट पडतो, पोट म्हणा हात म्हणा. आणि आपलं जास्त असेच बाजूच्या साईडला जी चरबी साचलेली असते ना पोटाच्या, तर ती चरबी उतरण्यास यानं खूप मदत होते. तर हे हे करायचं आहे. आणि कमीच कमी आपल्याला हे आहे ना तीस तीस म्हणलं तरी तुम्ही दोन राऊंडमध्ये करत असाल, सुरुवातीला जर करत असाल तर दोन राऊंडमध्ये करा, म्हणजे साठ वेळा तरी नक्कीच करायचं आहे. किंवा होत असेल तुम्हाला तर शंभर वेळा करा. कारण मी सुरुवातीला ना जशी सुरुवात केली तेव्हा मी फक्त वीस वेळाच करत होते. तर पहिल्या दिवशी वीस वेळा केलं मी, दुसऱ्या वेळा दिवशी पंचवीस वेळा केलं, तिसऱ्या दिवशी तीस वेळा केलं आणि आज डायरेक्ट साठ साठपर्यंत आणलेलं आहे कसं तरी. तर जसं जसं हे वेळ हे होईल ना तसं तसं आपल्याला शंभरवरती याला घेऊन जायचं आहे. आणि हे बसलेले आहे मी आता थोडंसं पोटावरती याच्यावरती थोडंसं थकवा आलेला होता मला, तर म्हणलं थोडंसं आता शांत बसण्यापेक्षा बटरफ्लाय करूया. तर ह्यानेही जी साईडची आपली चरबी आहे ना ती खूप वितळायला मदत होते आपल्याला, म्हणजे कमी व्हायला मदत होते. तर हेही आपल्याला नक्की करायचं आहे. आणि बघा ला आपण जेव्हा लहान लहान होतो तेव्हा आपली आई आजी असं जातेवरती दळायची, आता पूर्ण शरीरावरती त्यांचं असतं ना बघा, त्यांचं कसलंच पोट नव्हतं. तुम्हाला आठवतंय का आपल्या आजीचं पोट होतं म्हणून? कारण त्या दळण दळत होत्या, सारवण सारवत होत्या, पाणी लांबून भरत होत्या, तर त्यांच्या शरीराचा असा एरीच व्यायाम होत होता. पण आपल्याला कसं झालं ना, सगळं म्हणजे घरामध्ये सगळं जागेवरती, म्हणजे हालचाल अजिबात होत नाही आहे. खायला प्यायला तर उलट त्यांना आपल्यापेक्षा चांगलं होतं म्हणायला काहीच हरकत नाही आहे, कारण आपल्याला आहे ते तेलकट तुपट जे बाहेरचं आहे यानंही जास्त आपल्या शरीरावरती इफेक्ट होत आहे. तर ही आपल्याला मी कमीत कमी आहे ना तीस वेळा केलेला आहे, म्हणजे एक एका बाजूनं तीस करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही तीस, म्हणजे साठ वेळा होऊन जाईल. पोटावरती म्हणाल तर खूप दाब येतो, तर घाबरून जायचं नाही आहे दाब दाबाला त्या. आणि दुसऱ्या दिवशी आपलं अंग दुखतं तर त्या दुखण्याला अजिबात घाबरून जायचं नाही की माझं हे दुखत आहे ते दुखत आहे, कारण ना आपण exercise केलेले आहे त्यामुळं शरीराला आपल्या हे नसल्या सवय नसल्यामुळं ते खूप दुखत आहे. माझंही तीन चार दिवस झालं खूप अंग दुखत आहे, पण तरी बी मी घाबरून नाही जात. किंवा काही तुम्हाला इंजरी वगैरे असेल तर शक्यतोवर तर अशा म्हणजे सीझर सीझर वगैरे तुमचं झालं असेल तर शक्यतोवर तर ह्या दन आपटच्या exercise तुम्हाला हे करायचं टाळायच्या आहेत. हां, आणि वर्ष जर झालं म्हणजे नवीन असाल तर पाच सहा महिने वगैरे झालेलं असेल ना तर तुम्ही अशा नाही करायच्या दनापटच्या exercise. आणि तुम्ही जर समजा वर्ष दीड वर्ष झालेलं आहे किंवा खूप दिवस झालेला आहे सीझर होऊन तर नक्कीच करू शकता. किंवा वाटलं तुम्हाला तर तुम्ही डॉक डॉक्टरचा सल्लाही घ्या आणि नंतर मग काय बोलतात बघा आणि नंतर करा, कारण सीझर जर झालेला असेल ना तरच जास्त शरीरावरती शरीरावरती इफेक्ट पडतो. आणि ही जी exercise ही नाही खूप असा पोटावरती, हातावरती, दंडावरती आपल्या ताण पडतो आणि खाली पायावरतीही खूप ताण ताण पडतो आपल्या. तर ही exercise करायची आहे, हीही आपल्याला तीस वेळाच करायची आहे, म्हणजे बरोबर तीस वेळा करा किंवा जास्त हे असेल तुमच्याकडं तर तुम्ही जास्त वेळा करू शकता. मी जास्त केलेली आहे पण तुम्हाला दा सांगत आहे तीस वेळाच करा. मी बरोबर साठ वेळा केलेली आहे, म्हणजे दोन वेळेस केली, म्हणजे तीस वेळा झाली. थोडंसं थांबायचं आहे, थकवा येतो आपल्याला, थोडंसं थांबायचं आहे, नंतर थांबून झालं की नंतर तीस वेळा करायची आहे. आता असं थोडंसं पाय गळून गेल्यावानी झाले तर थोडंसं आधार बसले आणि आणखीन तीस वेळा करून घेतलेली आहे. पण तुम्हाला कसं ना थोडं थोडं करून दाखवायचं असतं, एवढं जर एका तासाचा व्हिडिओ दाखवायचा म्हणलं तर खूप मोठा होईल, यामुळे मी काही दाखवीत नाही, थोडं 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 करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि माझंही मग exercise मध्ये मन लागत नाही, सारखं मग ह्याच्याकडंच हे जातं. आणि हे पण असं आपल्याला क्रॉस क्रॉस करायचं आहे, याने पण पाहू शकता पूर्ण आपल्या बॉडीला असा पीळ बसतो आणि ह्या पिळामुळे उद्याच्याला कदाचित तुम्ही आज जर केलं तर उद्या ते दुखण्याची शक्यता आहे. पण तुम्ही पाय सांगितल्याप्रमाणे अजिबात घाबरून जायचं नाही, कारण आपण हे लक्षात राहू द्यायचं आहे की आपण exercise केलेली आहे. आणि कुठलीही exercise करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या शरीराचा अंदाज घ्यायचा आहे की आपण काय करू शकतो काय नाही. जसं की पाहू शकता मी आता घेतलेला आहे आणि जर आपल्याला बरोबर वाटलं तरच ती exercise करायला घ्यायची आहे, त्रास झाला तर मग सोडून द्यायचं आणि दुसरं काहीतरी करायचं. आणि ही exercise पाहू शकता ही सायकलिंगसारखीच आहे. हिनेही खूप आपल्या पोटावरती, पायावरती आणि हातावरतीही आपल्या पूर्ण शरीराचा भार पडतो आणि ह्यानेही आपलं पोट कमी व्हायला, पाय म्हणजे पूर्ण बॉडी वेट लॉस करायचा आहे. त्यामुळे पूर्णच बॉडीचं दाखवत आहे मी, असं तसं काही नाही, म्हणजे एक कुठल्याच ठराविक भागावर तर तुम्हाला काहीच दाखवित नाही, कारण मी ह्या ज्या करत आहे त्याच दाखवित आहे, कारण मला मी सांगितल्याप्रमाणे मला पूर्ण शरीराचं करायचं आहे. हार मात्र आपल्याला खरंच मानायची नाही आहे, नाहीतर असं नको व्हायला उद्या माझं वजन कमी होईल. आता सुरुवातीला तुम्हाला वाटेल की ही व्हिडिओसाठी करत आहे किंवा कशासाठी करत आहे, असं नको व्हायला उद्या माझं वजन कमी होईल आणि तुम्हाला नंतर वाटेल की अरे वा, आपण हिच्यासोबत केलं नाही आणि आता हिचं वजन खरंच कमी झालं आहे आणि आपण मात्र आहे तसेच आहेत. कारण आपल्याला कुठून तरी सुरुवात करायला लागेल, सुरुवात केल्याशिवाय काहीच होणार नाही आहे. सुरुवात जर केला तरच एंड होणार आहे आपला. आणि होईल तितकं आपल्याला ना बाहेरचं खायचं नाही, घरातलं तुम्ही खाऊ शकता. जे आपली भाजी पोळी जी आहे ती मी तुम्हाला सांगितलेलं आहे सुरुवातीलाच की आपल्याला अन्न कुठलं सोडायचं नाही आहे, थोडं थोडं प्रमाणामध्ये आपल्याला सगळं खात राहायचं आहे. कारण आपलं असं शक्य नाही आहे की आपण आत्ता सोडू आणि दोन तीन महिने झाले की मग परत आपल्याला तेच खायला लागणार आहे, असं नको व्हायला. आता आपण ते पूर्ण जे आपण ठरा अन्न खातोय ते सोडून दुसरं काहीतरी खाल्लं तर आपल्याला ते काय सारखं सारखं खाणं शक्य नाही. किंवा तुम्हाला असेल शक्य, तुम्ही बारा सालाचे बारा महिने ते खाऊ शकता तर तुम्ही तसंही करू शकता, पण ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी जे आपण अन्न खातोय तेच खायचं आहे, फक्त प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे. आणि exercise मात्र रोज एक घंटा झालं शक्य तुम्हाला तर दीड घंटा, दीड घंटा नाही शक्य झालं तर एक तास तरी आपल्याला शरीराला रोज द्यायचाच आहे. आणि जे आपलं घरातलं अन्न आहे ते खायचं आहे, फक्त बाहेरचं तेलकट वगैरे अजिबात आपल्याला खायचं नाही आहे. होईन तितकी मीठ आणि साखर कमी करा. तुम्ही चहा दोन वेळा किंवा दोन वेळा घेतला असाल तर घ्या दोन वेळा, म्हणजे सकाळी एक एक वेळा घ्या आणि रात्रीचा एक वेळा घेत अस घेत असाल चार वाजता तर काही काही जणांना सवय असते, तुम्ही घेऊ शकता, पण थोडीशी साखर कमी करायची आहे आणि चहा थोडासा कमी घ्यायचा आहे. किंवा खूपच वेळा घेत असाल चार चार पाच पाच वेळा तर तसं अजिबात करू नका, कमी करा चहा घ्यायचा. आणि आपल्याला जसं वाटतं की साखराने वजन वाढतं तसं मिठानेही वजन वाढतं, तर होईल तितकं जास्त खाता असाल मीठ तर मीठही कमी करायचं आहे. आणि पाहू शकता ही पण exercise खूप इफेक्टिव्ह आहे, पूर्ण शरीरावरती हिचाही हे होतं. फक्त ही थोडीशी ना दमाने करायची आहे, कारण आपलं ना शरीराचा भार पूर्ण आपल्या त्या एका पायावरती येतो, तर त्यामुळे पाय वगैरे सटकण्याची हे आहे. तर थोडंसं काळजी, कुठलीही exercise करताना थोडंसं काळजीपूर्वक करायची आहे, आपल्या शरीराकडं लक्ष देत देत करायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे आपल्याला वजन कमी करायचं आहे, इंजरी कुठलीही करून घ्यायची नाही आहे. तर होईल तितकं होईल तितकं, असं नाही होय करायचं की बाबा आपल्याला आता आठ दिवसात कमी करायचं आहे किंवा चार दिवसात कमी करायचं आहे किंवा दहा दिवसात कमी करायचं आहे, नाही, असं अजिबात डोक्यात धरायचंच नाही. एवढं फक्त कराय डोक्यात धरायचं की मला करायचं आहे, हळूहळू करायचं आहे आणि ही एका दिवसात होणारी गोष्ट नाही आहे. बऱ्याच वेळा मी हे असं केलं की एक दोन दिवस करायची आणि नंतर सोडून द्यायची, तर त्याचं मग वेगळंच होतं काहीतरी शरीरावरती. तसं जर तुम्हाला करायचं असेल तर मी तर म्हणेल तुम्ही मग तसं करूच नका, त्यांना आधीच लागू नका. जर तुम्ही ठरवलं आहे डोक्यामध्ये की मला हे करायचं आहे तरच तुम्ही करा आणि खरंच ह्या चॅलेंजमध्ये सहभागी व्हा. मी तर म्हणेल तुम्ही मला CHALLENGE करा की ताई मी इतक्या इतक्या दिवसात करणार आहे, तुमच्या अगोदर करणार आहे, आणि मीही तुम्हाला म्हणेल की मी पण एवढ्या एवढ्या दिवसात करणार आहे आणि तुमच्या अगोदर करणार आहे. पाहू तर खरंच. <laughs> पण एवढा कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका की तुमचं वजन किती होतं आणि मीही तुम्हाला सांगेन माझं वजन किती आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे तुम्हाला.
तर झाली आहे आपली एक तास workout पूर्ण झालेला आहे, जे की आपण आपल्या पद्धतीने केलेला आहे. तर असंच तुम्ही करू शकता. आणि आज फक्त चौथा दिवस आहे आणि तुम्हाला सांगायचं मग तुम्ही म्हणता चार दिवसामध्ये कुठं होतं का, प्रयत्न केल्यावरती बरोबर होतं. हे पण मला खाली असे गालं पण माझे खाली गेल्यासारखे वाटत आहेत, इथनं पाहू शकता. हे अजिबात नव्हतं, हे सगळं असं टम्म होतं. माझा पहिला व्हिडिओ पहा थोडासा हे भरून, हे पाहू शकता. पोटाचं पण हे अजिबात असं काहीच नव्हतं, हे इथून तिथून सगळं म्हणतो ना सगळं सेम होतं. आणि फक्त चार दिवस झालेले आहेत, तर मी तर खूप खुश आहे. आणि हे सगळं मेहनत घेतल्याशिवाय काही खरं नाही, प्रत्येक गोष्टीला मेहनत ही घ्यायच लागते मैत्रिणींनो, त्यामुळं तुम्हाला अजिबात हार मानू नका. नाहीतर असं नको व्हायला की ही व्हिडिओ टाकते आणि व्हिडिओसाठी करते असं नको. मला खरंच वजन कमी करायचं आहे, कारण माझं वजन मी मोजलं तर मला पहिलं वाटत होतं कमी असेल माझं वजन, तर माझं माझं वजन मोजलं मी तर सत्तर किलो वजन आहे माझं, कमी नाही आहे सत्तर किलो. तर मी म्हणलं मी workout तर म्हणजे exercise वगैरे तर करायला चालू, मी बसते हां, खूप दम लागला आहे. आणि आज रविवार आहे तर मुलं वगैरे सगळं झोपलेले आहेत आणि मी हे सकाळचं केलेलं आहे. तर सकाळचं म्हणलं तरी आता पाहू शकता मुलगा तर माझा अजून झोपलेलाच आहे. आणि तर मी सकाळचं केलेलं आहे आणि पाणी येणार आहे, भांडा वगैरे ठेवलेला आहे काढून. तर होईल तितकं सकाळी करा, कारण सकाळी आपलं पोट रिकामं असतं आणि एनर्जी असते शरीरामध्ये आपल्या, तर त्यामुळं जेवढं होईल तेवढं ना सकाळचंच करायचं आहे आपल्याला. आणि पोट खाली असतं, जेवढं तुम्ही खाली पोटानं कराल ना तेवढं शरीरावर छान इफेक्ट पडतो. तर असं आहे. आणि नक्की करा, पण करायलाच हरकत नाही, नाहीतर असं नको व्हायला तुम्हाला आत्ता आत्ता वाटण ही उगं असं हे करते, उगं ते तसं करते आणि माझं वजन कमी व्हायचं आणि नंतर तुमच्या डोक्यात येईल की नाही ही खरंच वजन कमी करत होती. तर तसं काही करू नका, तुम्हीही माझ्यासोबत करा, कारण मी यामुळे जर्नी जर्नी शेअर केलेली आहे, कारण मला ह्या वजनाचा खूप त्रास झालेला झालेला म्हणजे पाळी नियमित न येणे, जसं आता तुम्हाला फोडून सांगत आहे महिला आहेत म्हणून, पाळी नियमित न येणे, जसं पाहिजे जरी आले तर जसं पाहिजे आपल्याला तसं नाही होणं, तर हे प्रॉब्लेम माझ्यासोबत चालू झाले होते आणि खूप खूप पान शारीरिक त्रासापेक्षा मानसिक त्रास खूप होत होता. आणि हे नंतर माझ्या लक्षात आलं की हे सगळं होत आहे आपलं वजन वाढल्यामुळं. माझं पिल्लू झोपलेलं आहे, थोडंसं दुर्लक्ष करा कारण रूम छोटूशी आहे माझी, तर त्यामुळेच मला ॲडजस्ट करायला लागतं सगळं. छोटूशी म्हणजे आहे तशी बऱ्यापैकी, पण म्हणजे मुलांचं हे सगळं त्यामध्येच असतं. तर असं आहे, तर तो त्रास तुम्हाला नको. सुरुवातीला होतो त्रास, मी नाही म्हणणार नाही, पण हार मानू नका अजिबात. आपल्याला फिट राहणं खरंच आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांसाठी, बाकी नाही कोणासाठी तरी आपल्या मुलासाठी, मुलांसाठी नाही तरी स्वतःसाठी तरी फिट राहणं खूप गरज जरुरी आहे. तर सर्वांनी सुरुवात करायची आहे. आणि मला तर मी खरं सांगत आहे, म्हणजे थोडीशी का होईना उम्मीद जागलेली आहे आणि ती आता मी अजिबात निराश होऊ देणार नाही, कारण आता उन्हाळा आहे, तर आपण नक्कीच करू शकतो. आणि आहार काय तुम्हाला वाटत असेल की ही मी काय वेगळं घेते, काही घेत नाही, जे आपल्या घरामध्ये आहे तेच. किंवा तुम्हाला वाटलं मी काय आहार घेत आहे काय, त्यावरती व्हिडिओ बनवा, कमेंट करून मला नक्की सांगा आणि होईल तितका सपोर्ट करा, कारण मला तुमच्या सपोर्टची साथीची, कारण तुमच्या ह्याच्यामुळंच मला हिंमत आलेली आहे की काही काही ताईंनी खूप छान छान कमेंट केलेलं आहे, तर तुमच्यामुळं मला ही हिंमत आलेली आहे, ताकद आलेली आहे की. आणि मला हे सुरुवातीला व्हिडिओ बनवण्याचा माझा हेच हेतू होता की मला वाटलं की माझ्यासारख्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्यांना असं वाटतं ना की काय गरज आहे आपल्याला करायचं, आपलं झालं गेलं पार पडलं, पण काहीही झालं नाही, आपलं आताशी सुरुवात आहे, तर त्यामुळं नक्की करा. तर चला मी इथंच व्हिडिओ थांबवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. माझ्यासोबत मात्र मला CHALLENGE देऊन करा, मला अशी कमेंट करा की मी तुम मी म्हणेल मी तुम्हाला CHALLENGE देते, मी एवढ्या एवढ्या दिवसामध्ये कमी करेल, आणि तुम्ही मला CHALLENGE द्या की मी एवढ्या एवढ्या दिवसात, असं करून आपण वजन कमी करूया. <laughs> त्याशिवाय आपलं होणार नाही. आणि एकमेकीचं CHALLENGE एक्सेप्ट करा. एक असेल कुणी शेजारी तर एकमेकीला काहीतरी का होईना पण CHALLENGE लावा, म्हणजे बरोबर आपलं वजन कमी होईल. आपण एकमेकींना साथ देऊया आणि आपल्या ह्या जर्नीमध्ये सामील होऊया. आता तुम्ही मला तुम्ही शंभर दिवसाचं CHALLENGE दिलेलं आहे, शंभर दिवसाचं नाही तुम्हाला शक्य, मी असे ठरवले, पण शंभर दिवसाचं नाही शक्य, तुम्ही एकवीस दिवसाचं द्या, एका महिन्याचं तर द्या स्वतःला CHALLENGE, असं करा. पण करा, वाटलंच तर मला द्या, मी तुमच्या चॅलेंजला स्वीकारायला तयार आहे. तुम्ही आहेत का? <laughs> तर चला इथंच व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.